वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंग यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणानं लढणारे आद्य योद्धे महाराणा प्रतापसिंह हे होत. अशा प्रखर राष्ट्राभिमानी वीर सेनानीला संभाजी आरमारचा त्रिवार मानाचा मुजरा संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी केला.
प्रताप यांच्या जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांना आदर्श मानून हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, असे महाराणा प्रताप होते, ज्यांनी या पवित्र देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत प्राणाचं बलिदान दिलं. मुघलांच्या विरोधात अतिशय आक्रमक झुंजार अशी लढत दिली. खऱ्या अर्थानं या देशामध्ये पहिले स्वातंत्र्य योद्धा जर कोण असतील तर ते महाराणा प्रताप आहेत. त्यांनी सांगितलेल्या पराक्रमाच्या आणि देशप्रेमाच्या मार्गावर आपण सगळ्यांनी चालणं गरजेचं आहे. महाराणा प्रतापांचा विचार हा राष्ट्राला एकत्र करणारा होता आणि राष्ट्र निर्माणाच्या कार्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं आयुष्य वेचलेलं होतं. एका अर्थानं महाराणा प्रताप, शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे सगळे आपली प्रेरणास्थान आहेत आणि यांच्या मार्गावर चालणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे. संभाजी आरमार या सगळ्या महापुरुषांच्या विचाराचा मार्ग समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करत आहे.
यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, शशिकांत शिंदे, गजानन जमदाडे, अमित कदम, सागर ढगे, राज दवेवाले, राज जगताप, गिरीश जवळकर, विकी ठेंगले, द्वारकेश बबलादीकर, सोमनाथ म्हस्के, राजू आखाडे, प्रवीण मोरे, बाळासाहेब वाघमोडे, प्रदीप मोरे, दत्ता बाडीवाले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.